नांदणी नाक्यावरील हॉटेल मनालीमध्ये छापा, 12,500 रुपयांचे देशी विदेशी मद्यसाठा जप्त, हॉटेल मालकासह 26 जणांना घेतले ताब्यात. जयसिंगपूर येथील नांदणी नाक्यावरील हॉटेल मनालीमध्ये विनापरवाना मद्यविक्री व मद्यप्राशन सुरू असताना DYSP Ramesh Sarvade यांच्या मार्गदर्शनाखाली इचलकरंजी स्थानिक गुन्हे अन्वेषण व जयसिंगपूर पोलिसांनी कारवाई करून 12,500 रुपयांचे देशी विदेशी मद्यसाठा, रोख रक्कम 2,500 रुपये जप्त केले. तर या ठिकाणी मद्यप्राशन करणाऱ्या 26 जणांसह हॉटेल मालकाला ताब्यात घेण्यात आले आहे. ही कारवाई गुरुवारी रात्री 8 वाजण्याच्या सुमारास करण्यात आली. नांदणी नाक्यावरील शिरोळ बायपास रोडवर असणाऱ्या हॉटेल मनालीमध्ये बेकायदेशीर मद्यविक्री सुरू असल्याची माहिती पोलिसांना मिळाली होती. त्यानुसार गुरुवारी सायंकाळी इचलकरंजीचे गुन्हे अन्वेषणाच्या सहाय्यक पोलीस निरीक्षक SA Nikam यांनी सापळा रचून छापा मारला. यावेळी हॉटेल मालक शिवाजी सावंत, राहणार गल्ली नंबर 8, राजीव गांधी नगर, हे काउंटरवर मद्यविक्री करत होते, तर हॉटेलमध्ये 26 जण मद्यप्राशन करत होते. यावेळी DYSP Ramesh Sarvade व जयसिंगपूर पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक KD Didwag यांच्या पथकाने घटनास्थळी दाखल होऊन कारवाई केली. सर्व मद्यपींना जयसिंगपूर पोलीस ठाण्यामध्ये आणण्यात आले. रात्री उशिरा त्यांची वैद्यकीय तपासणी करून मद्यप्राशन केलेल्यांच्यावर कारवाई करण्यात आली. स्थानिक गुन्हे अन्वेषण पथक व जयसिंगपूर पोलिसांनी अचानकपणे केलेल्या कारवाईचे वृत्त जयसिंगपूरसह शिरोळ परिसरात वाऱ्यासारखे पसरले. दरम्यान या मार्गावर असलेल्या अनेक हॉटेल चालकांनी घटनेची धास्ती घेत आपले व्यवहार बंद केले, तर हॉटेल मनालीसमोर परिसरातील बघ्यांची मोठी गर्दी झाली होती. MAHANKARYA NEWSसाठी जयसिंगपूरहून संदीप इंगळे.